आपण सध्या छत्रपती संभाजीनगरामधली ही थेट दृश्य पाहतोय. महायुतीचे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आमने सामने आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण पाहतोय प्रचंड गोंधळ चाललाय. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी दोघांकडनं सध्या जोरदार प्रचारही सुरू आहे आणि सध्याची थेट दृश्य छत्रपती संभाजीनगरातनं ठाकरे गट आणि महायुतीचे कार्यकर्ते हा आमने सामने आलेत. एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा इकडे सुरू झालेली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय महायुतीकडे जोरदार प्रचार सुरू आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटानं सुद्धा आपला प्रचार जोरदार पद्धतीनं सुरू ठेवलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर
आघाडीचे कार्यकर्ते नेते आमने सामने आलेत. विशेष म्हणजे दोन्ही शिवसेनेचे नेते कार्यकर्ते इथं जोरदार घोषणाबाजी करतात. इकडच्या बाजूला शिवसेना भाजपच्या आहेत, तर इकडच्या पलीकडच्या बाजूला हे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या हातात मशालीचे झेंडे आहेत, तर इकडे धनुष्यबाण आणि कमळाचे झेंडे आहेत. गेल्या काही तासांपासून म्हणजे आज शेवटचा दिवस असल्यामुळं आज प्रचारासाठी सगळ्याच पक्षाचे नेते कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत आणि त्यामुळं छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये दोन्ही शिवसेनेचे नेते कार्यकर्ते आमने सामने आलेत. आपल्यासोबत भाजपचे नेते आणि मंत्री अतुल सावे आहेत. काय आहे, दोन्ही नेते कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत.
आज शेवटचा दिवस प्रचाराचा आहे आणि त्यामुळे आज महायुतीचे सर्व कार्यकर्ते मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून इकडे आलेले आहेत. कमीत कमी 4000 कार्यकर्ते इकडे मोटरसायकलवर सगळ्या प्रभागातून आलेले आहेत आणि शहरभर आमची रॅली होणार आहे आणि त्यामुळे आम्ही सगळ्या तयारीने आहोत.
तुम्ही तयारी, कशाची तयारी? कारण तिकडे मशालवाले आहेत, इकडे धनुष्यबाणवाले आहेत, मध्ये कमळवाले आहेत.
कमळ, धनुष्यबाण आणि रेल्वे इंजिन हे सगळे एकत्र आहेत.
आपण
मशाल एकटेच आहेत, कोण नाही त्यांच्याबरोबर, कार्यकर्ते बिना उरले.
इकडे मोदी मोदीच्या घोषणा थोडं वर येऊन हे दाखवूयात आपण. बघा, छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये अर्ध्या तासापासून हे सगळे कार्यकर्ते नेते आमने सामने आलेले आहेत आणि दोघांचीही रॅली या ठिकाणावरून सुरू होणार होती, पण आता हे एकमेकांच्या समोर असल्यानं जोरदार घोषणाबाजी सुरू आहे आणि ही घोषणाची काही थांबायला तयार नाहीये. इकडच्या बाजूला बघा, शिवसेना Maharashtra Navnirman Sena Bhajap, तर तिकडच्या बाजूला शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसचे काही कार्यकर्ते आहेत. त्यामुळं या परिसरात सगळं वातावरण जरी भगवेमय दिसत असलं तरी वेगवेगळ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते इथं आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, भाजप, मनसे हे एकमेकांच्या समोर जोरदार घोषणाबाजी करीत आहेत आणि ही घोषणाबाजी गेल्या 10 ते 15 मिनिटापासून सुरू आहे. पोलिसांचा प्रयत्न होता की हे दोन्ही कार्यकर्ते एकमेकांच्या समोर येऊ नये, पण हे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले आणि घोषणाबाजी सुरू झालेली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळं क्रांती चौकातून दोन्ही पक्षाकडून या ठिकाणाहून रॅली काढण्यासंदर्भातली घोषणा करण्यात आली होती. क्रांती चौकातून पोलिसांनी परवानगी दिल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येनं हे कार्यकर्ते इथं जमा झाल्यामुळं कुठलाही अनुचित प्रकार होऊ शकतो अशी स्थिती आहे, कारण दोन्ही बाजूनं जोरदार घोषणाबाजी सुरू आहे आणि या घोषणाबाजीमध्ये पोलिसांना सुद्धा हस्तक्षेप करून सुद्धा कोणी हलताना दिसत नाही.